जय महाराष्ट्र मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपलं फटफटी बाबा यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो आहे पियुष ऑटो कन्सल्टंटमध्ये आणि इथे जे गाड्या आहे मित्रांनो, टॉप कंडिशन अशा गाड्या इथं तुम्ही पाहू शकता. एर्टिगा, बलेरो, स्विफ्ट, एर्टिगा, त्याच्यानंतर तुम्हाला महिंद्राची XUV सुद्धा इथं भेटणार आहे. तर खूप मोठा असा स्टॉक आहे यांचा पियुष ऑटो कन्सल्टंटचा. तर आज आपण इथंच व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो आणि जाणून घेऊया या शोरूममध्ये कोणकोणत्या गाड्या अवेलेबल आहे, काय बजेट आहे आणि लोन वगैरे होतं की नाही, या सगळ्या काही गोष्टी आपण माहिती करून घेऊया. जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र.
भाऊ, जे पियुष ऑटो कन्सल्टंट आहे आपलं, हे किती वर्ष जुनं आहे?
हे 15 वर्ष जुने आहे.
ओके. आणि आपल्या शोरूममध्ये कुठकुठल्या टाईपच्या गाड्या असतात, लो बजेट ते हाय बजेटपर्यंत?
आपल्याकडं जनरली एक 3 वर्ष 4 वर्ष जुन्या गाड्या असतात.
अच्छा.
जास्त करून महिंद्रामध्ये स्कॉर्पिओ, बोलेरो लोडिंगमध्ये पण असतं. त्याच्यानंतर मारुतीमध्ये अर्टिगा, स्विफ्ट, पेट्रोलमध्ये अल्टो, वॅगनर हे गाड्या असतात.
अच्छा.
आणि टोयोटोमध्ये इनोवा या गाड्या आपल्याकडे असतात.
ओके. भाऊ, तुमच्याकडे लोनची सुविधा अवेलेबल आहे का?
लोनची सुविधा पण आपल्याकडे आहे. एक चार फायनान्स बँकशी आपलं टाईप आहे, त्यांच्याकडे आपले लोनची फॅसिलिटी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा.
ऑल ओव्हर महाराष्ट्र अवेलेबल आहे.
अच्छा. तुमचं नाव?
तेजस नंदकुमार वायकोस.
वायकोस. आणि आपलं शोरूम कुठे येत आहे?
आपलं हे showroom N9 Jalgaon road, CIDCO, Aurangabad.
Okay. चला भाऊ, मग आपले जे सबस्क्रायबर आहे त्यांना आपला आपण स्टॉक दाखवूया.
ओके,
तर सुरुवात कुठल्या गाडीपासून करायची?
सुरुवात या ना या गाडीपासून.
एर्टिगा.
सांग.
तर मित्रांनो, आपण पाहतोय maruti suzuki ertiga. भाऊ, हा कलर कुठला आहे?
हा मरून कलर आहे गाडीचा.
Maroon colour.
Model आहे 2018च्या डिसेंबर महिन्याचं.
अच्छा.
गाडी फर्स्ट ओनर आहे.
अच्छा.
गाडीमध्ये गाडी हे अर्टिगामधलं VDI model आहे तुम्हाला.
VDI model.
Okay okay. गाडी जी आहे तर गाडी 2018 डिसेंबर महिन्याची, फर्स्ट ओनर आणि किलोमीटर जे आहे तर गाडी चाललेली आहे फक्त 28,589.
तर मित्रांनो, 28 हजार km ही गाडी रन झालेली आहे. म्हणजे गाडी जी आहे टोटल न्यू कंडिशन अशी गाडी आहे. फक्त 28 हजार km ही गाडी आतापर्यंत रन झालेली आहे.
आणि गाडीची खासियत म्हणजे गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. गाडीला कुठेही ब्रशचा धब्बा वगैरे नाही. पूर्ण शोरूम कंडिशन ओरिजिनल गाडी आहे. <clears throat> गाडीमध्ये तुम्हाला AC, power steering, चारही पॉवर विंडो, सेंट्रल लॉकिंग, दोन एअरबॅग, ब्लूटूथ वगैरे सगळं अवेलेबल आहे गाडीला.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इन्फोटेक सिस्टम, AC वगैरे आणि इंटेरियर तुम्ही पहा. गाडीचं सीट वगैरे तर खूपच छान अशा कंडिशनमध्ये आहे.
रूफ AC वगैरे सर्व. हा इथलं रूफ AC. Engine पण एक नंबर.
तर मित्रांनो, आता आपण आतमधनं इंटेरियर वगैरे पाहिलंय, तर आता एक वेळेस मी तुम्हाला गाडी दाखवून देतो साईडने आणि त्यानंतर आपण इंजन बी पाहणार आहोत, इंजनची कंडिशन काय आहे. तर मित्रांनो, तुम्ही इंजन कंडिशन पाहू शकतात. क्लीन आणि साफसुथरा असं इंजनची कंडिशन आहे. तुम्हाला कुठेही खराब वगैरे, धूळ वगैरे असं काही दिसणार नाही. एकदम क्लीन असं इंजन कंडिशन आहे. बॅटरी बी नवीनच. म्हणजे गाडी 25 हजार km चालली, म्हणजे गाडी बिलकुल न्यू गाडी आणि टॉप कंडिशन गाडी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण एर्टिगा आतमधनं पाहिली, बाहेरून पाहिली, इंजन कंडिशन पाहिलं. आता भाऊला विचारू आपण ह्या गाडीबद्दल डिटेलमध्ये माहिती. तर भाऊ, या एर्टिगाबद्दल तुम्ही काय सांगाल?
गाडी 2018च्या डिसेंबर महिन्याचं VDI model आहे. गाडीचं किलोमीटर आहे 28 हजार. त्याच्यानंतर गाडी जी आहे पूर्ण ओरिजिनल कंडिशन आहे गाडीची आणि किंमत आहे गाडीची 10,80,000 रुपये. निगोशिएबल आहे आपल्याकडं. आणि आपल्याकडं दोन गोष्टीची गॅरंटी आहे. गाडी ॲक्सिडेंट मिळणार नाही, त्याच्यानंतर गाडीमध्ये इंजिन काम मिळणार नाही आणि किलोमीटर सुद्धा ओरिजिनल मिळेल. ह्या तिन्ही गोष्टीची आपल्याकडे गॅरंटी आहे.
तर मित्रांनो, यांनी गॅरंटी दिलेली आहे आणि याचा बिझनेस जो चालतो तो गॅरंटीवरच चालतो. जर तुम्ही याच्या गाडीमध्ये कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला आढळला तर तुमच्याकडनं गॅरंटी.
तीन गोष्टीची गॅरंटी. इंजिन काम, ॲक्सिडेंट आणि किलोमीटर या तिन्ही गाडीचं आपल्याकडं ओरिजिनल ह्या सगळे कंडिशन मिळतं, ॲक्सिडेंट मिळणार नाही.
आणि यांच्याकडे जेवढ्या गाड्या आहे मित्रांनो, सगळ्या सगळ्या टॉप कंडिशन अशा गाड्या आहे. तुम्ही याचा ऑफर काय सांगितला?
तिची ऑफर 10,80,000.
तर मित्रांनो, 10,80,000 एर्टिगाचा ऑफर आहे, फिक्स प्राईस नाही आहे. जर तुम्हाला ही गाडी आवडली तर भाऊ कमी जास्त होईल.
हो, बैठकमध्ये निगोशिएशन अवेलेबल आहे आपल्याकडे, काय अडचण.
ओके, तर मित्रांनो, आता आपण एर्टिगा पाहिली, आता नेक्स्ट पण एर्टिगाच व्हाईट कलरची.
Okay, white colour, white.
तर आपण व्हाईट कलरची एर्टिगा आहे ती पाहू. हां हां तर हे जे मॉडेल आहे मित्रांनो, 2016चं मॉडेल आहे. गाडी जे आहे व्हाईट कलरमध्ये, तुम्ही पाहू शकतात. गाडीवर कुठेही तुम्हाला क्रॅशेस वगैरे काही दिसणार नाही. गाडीची कंडिशन एकदम टॉप अशी कंडिशन आहे मित्रांनो. साफसुथरी आणि क्लीन अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. एक वेळेस तुम्हाला गाडी मी साईडने दाखवून देतो. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी गाडी दाखवतोय. आता आलोय आपण गाडीच्या साईड प्रोफाईलवरती. तर हा या गाडीचा साईड प्रोफाईल आहे. गाडी एकदम क्लीन आणि साफसुथरी, तुम्हाला गाडीवर कुठेही क्रॅशेस वगैरे काही दिसणार नाही आहे. हा बॅक साईडचा प्रोफाईल आहे मित्रांनो. आतमधून जाऊ. तर आपण आलो एर्टिगाच्या आत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता गाडीची कंडिशन, टॉप क्लास अशी गाडीची कंडिशन आहे मित्रांनो. आतमधनं सीट कव्हर वगैरे बी एकदम क्लीन आणि साफसुथरे आहे. तर ओव्हरऑल मित्रांनो, गाडी आपण बाहेरून पाहिली, गाडी आतमधनं पाहिली. आता आपण गाडीचं इंजन पाहूया. तर हे आहे एर्टिगाचं इंजन मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. क्लीन आणि साफसुथरं असं इंजन कंडिशन आहे. तर मित्रांनो, ओव्हरऑल गाडी आपण पाहिली आहे आतमधनं बाहेरून इंजन कंडिशन. आता ह्या पांढऱ्या रंगाच्या एर्टिगाबद्दल भाऊला विचारू आपण, हिच्या कंडिशनबद्दल, ही किती किलोमीटर चालली, फर्स्ट ऑनर, सेकंड ऑनर, या सगळ्या काही गोष्टी आता आपण जाणून घेऊया. तर भाऊ, एर्टिगाबद्दल काय सांगाल?
गाडी 2016ची गाडी आहे, ओनर सेकंड आहे, किलोमीटर 1,18,000 किलोमीटर चाललेली आहे, चारही टायर नवीन आहे, नंबर VIP आहे, इन्शुरन्स संपलेला आहे गाडीचं आणि 8,25,000 रुपये आपली प्राईज आहे, ते बैठकमध्ये बसल्यानंतर निगोशिएशन ऑफर आहे 8,25,000.
ऑफर आहे. तर मित्रांनो, 8,25,000 रुपये ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. जर तुम्हाला ही गाडी आवडली आणि घ्यायची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि टोटल डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये दोन एर्टिगा गाड्या कव्हर केलेल्या आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो, जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र.